बातमी आहे तमाम तरुणांसाठी महत्त्वाची. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांकरता तर जास्त महत्त्वाची ही बातमी आहे. राज्यात एकोणीस जून पासून पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. विविध सतरा हजार रिक्त पदांकरता पोलीस भरती प्रक्रिया पार पडणार आहे. एकोणीस जून पासून प्रत्येक जिल्ह्यात लेखी परीक्षा, मैदानी परीक्षा होणार आहे. या भरती अंतर्गत शिपाई, पोलीस शिपाई, चालक आणि कारागृह कॉन्स्टेबल यासह इतर पदं भरली जाणार आहेत. या भरती प्रक्रियेमध्ये प्रथम उमेदवाराची शारीरिक चाचणी घेण्यात येईल. शारीरिक योग्यता त्याची तपासली जाईल आणि त्या चाचणीमध्ये त्याला किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवारांमधून प्रवर्गातील रिक्त पदांच्या एक दशांश या प्रमाणामध्ये उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल. लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवलं मिळवणं अनिवार्य असणार आहे. भरतीसाठी तब्बल सतरा लाख शहात्तर हजार अर्ज आलेले आहेत. पोलीस भरतीसाठी यंदा विशेष नियम आहेत, ते विशेष नियम बघा आणि त्यानुसारच पुढे जा. राज्यात कुठे किती जागा आहेत त्यावर नजर टाकूया. पोलीस कॉन्स्टेबल या पदाकरता नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा आहेत राज्यात. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर एक हजार सहाशे पंच्याऐंशी जागा आहेत. बँड्समन एक्केचाळीस जागा आहेत. एस आर पी एफ चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा आहेत. प्रिझन कॉन्स्टेबल एक हजार आठशे जागा आहेत. एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा राज्यात आहेत पोलीस भरतीसाठी. पोलीस भरती करता जाताय तर या गोष्टी लक्षात ठेवा. पोलीस भरतीवेळी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. फेस रेकग्नायझेशनचा वापर कर-, केला जाणार आहे. उमेदवार डमी होऊ नये म्हणून विशेष काळजी घेतली जाणार आहे. धावण्याची चाचणी कृत्रिम धावपट्टीवर होणार आहे. उमेदवारांना स्पाइक शूज वापरता येणार नाहीत. महत्वाचं, उत्तेजनार्थ पदार्थांचं सेवन केलं असं आढळलं तर कारवाई होणार आहे. अजून एक महत्वाची बातमी ती म्हणजे पोलीस भरतीसाठी जाताय तर काय अजून लक्षात ठेवायला हवं. पोलीस भरती ही मेरिट आणि पारदर्शक असते. पोलिसांची गोपनीय यंत्रणा सक्रिय असते, त्यामुळे एजंट्सच्या आमिषाला बळी पडू नका. कुठल्याही एजंटने जर संपर्क केला तर पोलिसांना कळवा. विविध पदांकरता अर्ज केला असल्यास काळजी करू नका. विविध पदांसाठी अर्ज केल्यास परीक्षा एकाच दिवशी होणार नाही याची काळजी प्रशासन घेणार आहे.
जून दोन हजार चोवीस रोजी सर्व पोलीस घटकांमध्ये भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. सर्वप्रथम मैदानी चाचणी होईल. मैदानी चाचणीमध्ये जे उमेदवार प्राप्त होतील एकास दहा या प्रमाणात, जेवढी पदं रिक्त आहेत तर एकास दहा या प्रमाणात आम्ही त्यांची लेखी चाचणी घेणार आहोत आणि त्याच्या लेखी चाचणीनंतर त्यांचा निकाल लागेल. तर प्रत्येक घटकांमध्ये वेगवेगळी पदसंख्या असल्यामुळे आणि आमची ही पोलीस भरती ही प्रत्येक घटकनिहाय होत असल्यामुळे, म्हणजे प्रत्येक जिल्हा किंवा कमिशनरेट त्यांच्या उपलब्ध संख्येनुसार लेखी आणि मैदानी परीक्षा घेत आहे.
चौदाशे उमेदवारांची कागदपत्र तपासणी असेल, छाती उंची मोजणं असेल आणि जो मैदानी चाचणीसाठी पात्र ठरला त्या उमेदवाराची मैदानी चाचणी ही केली जाईल. पोलीस मुख्यालय, परेड ग्राउंड, कसबा बावडा या ठिकाणी या मैदानी चाचणीचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर सदर मैदानी चाचणीच्या ठिकाणी संपूर्ण परिसर हा सी सी टी व्ही निगराणीखाली ठेवण्यात आलेला आहे. उमेदवारांसाठी फेस रेकग्निशन कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. मैदानी चाचणीमधील जे सोळाशे मीटर, आठशे मीटर आणि शंभर मीटरची जी चाचणी आहे त्यासाठी आर एफ आय डी टॅगचा वापर पोलीस दलातर्फे करण्यात येणार आहे, जेणेकरून उमेदवाराची अचूक वेळ ही नोंदवली जाईल.
तो हमने नाइनटीन से शुरू करने वाला है. मेनली मॉर्निंग पाँच बजे से और जब तक धूप हमको अलो कर, माने अप्लीके डेली पहले दिन से six hundred, next eight hundred, next twelve hundred, बाद में पंद्रह से पंद्रह से माने फिफ्टीन हंड्रेड फिफ्टीन हंड्रेड शुरू करने वाले हैं. तो लगभग एक महीने ये प्रोसेस शुरू होने आ, पूरा प्रोसेस चलने वाला है. तो अभी आपके माध्यम से मैं विनती करना चाहता हूँ सभी कैंडिडेट्स को टाइम पे आ जाइए, प्रॉपर सर्टिफिकेट्स कैरी करिए. और हमने हर बार हेडक्वार्टर्स में लेने वाला था, हेडक्वार्टर्स ग्राउंड में. अभी इस मानसून के सीज़न ध्यान पे रखते हुए हमने जिला क्रीड़ा संकुल को शिफ्ट किया.